नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी बाजार भाव या यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज रोजीचे महाराष्ट्रातील विविध जिल्ह्यातील कांदा बाजारभाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल व दररोजचे बाजारभाव अपडेट आपल्याला हवे असतील तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला नक्की लाईक करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. कृषी उत्पन्न बाजार समिती आहे सोलापूर. आवक आली 12,141 क्विंटल. किमान दर आहे 100 रुपये, कमाल दर आहे 2000 रुपये, सर्वसाधारण दर आहे 1050 रुपये. यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे येवला, जिल्हा नाशिक. आवक आलेले 4000 क्विंटल. किमान दर आहे 300 रुपये, कमाल दर आहे 1346 रुपये, सर्वसाधारण दर आहे 1050 रुपये. यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे लासलगाव. आवक आले 8902 क्विंटल. किमान दर आहे 500 रुपये, कमाल दर आहे 1901 रुपये, सर्वसाधारण दर आहे 1375 रुपये. यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे लासलगाव विंचूर. आवक आली 7155 क्विंटल. किमान दर आहे 500 रुपये, कमाल दर आहे 1616 रुपये, सर्वसाधारण दर आहे 1350 रुपये.